जाऊ ना, जाता जाता कोमलच्या बाळाचं.
सरस्वती विद्या मंदिर बीड या ठिकाणी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या बाल आनंद मेळाव्याचा उद्देश हा एकच आहे की विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन प्रगती केली पाहिजे आणि त्या प्रगतीमधून त्यांना स्वयं रोजगार निर्मिती कशी करता येईल हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. कारण अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर नोकरीचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे आणि म्हणून उद्योगधंद्यामध्ये विद्यार्थ्यांनी उतरणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून लहान वयामध्येच त्यांना अशा प्रकारचे बालानंद मेळावे जर आयोजित केले तर त्यांना निश्चितच त्या वेगवेगळ्या उद्योगधंद्याचा त्यांना अनुभव येऊ शकतो आणि त्यामधून ते अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगपती बनू शकतात. हा एकमेव आनंद मेळाव्याचा उद्देश आहे. त्याचबरोबर सध्या जे आर्थिक व्यवहार असतात, हे आर्थिक व्यवहार देखील मुलांना लहान वयामध्येच माहिती व्हावेत या दृष्टिकोनातून देखील हा आनंद मेळावा आयोजित करण्यात येत आहे.
आज सरस्वती विद्या मंदिरमध्ये आयोजित केलेल्या या बाल आनंद मेळाव्यामध्ये एकूण 75 स्टॉल लागले होते. सरासरी एका स्टॉलमध्ये 5 विद्यार्थी सहभागी आहेत. मोठ्या प्रमाणावर पालकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि वेगवेगळे अन्नपदार्थ जे की वाढत्या वयातील विद्यार्थ्यासाठी शरीराला पौष्टिक आहेत, पिष्टमय पदार्थ, स्निग्ध पदार्थ, खनिजे यांचा समावेश असणारे स्टॉल, वेगवेगळे स्टॉल, 75 स्टॉल शाळेमध्ये लावलेले आहेत आणि यामध्ये विद्यार्थ्याबरोबर पालकाचाही मोठा प्रतिसाद लाभलेला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिकता निर्माण व्हावी आणि स्वकमाईचं महत्त्व त्यांना पटावं म्हणून हा उपक्रम प्रशालेत आयोजित केलेला आहे.
जाऊ ना, जाता जाता कोमलच्या बाळाचं.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.
आपल्या बीड शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या बीड शहराजवळ. संपर्क: नगर रोड, मसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, बीड.